A P N news, सत्य आणि सकारात्मक.
nanded लोकसभा मतदारसंघात खांदेपालट हे होणारच असे चित्र सध्या दिसून येत आहे. कारण की nanded लोकसभेचे विद्यमान khasdar Pratap Patil Chikhlikar यांना मागील निवडणुकीत आमदार श्यामसुंदर शिंदे यांची भक्कम मदत मिळाली आणि विशेष म्हणजे गोर बंजारा समाजातील निर्णायक मतांमुळे ते निवडूनही आले. परंतु यावेळेस आमदार श्यामसुंदर शिंदे यांच्यासोबत सुरू असलेला वाद आणि nanded लोकसभा मतदारसंघात विकास कामांकडे केलेले दुर्लक्ष यामुळे जनता प्रचंड नाराज असून गोर बंजारा समाजातील मतदारसंघांमध्ये असलेली एकजुटीमुळे nanded लोकसभा मतदारसंघात चित्र नक्कीच बदलणार. कारण की suresh rathod नावाचे तरुण तडफदार नेतृत्व, आंदोलने आणि गोरगरीब दीनदुबळ्या जनतेच्या प्रश्नांना वाचा फोडत असल्याने जनता त्यांच्यावर जाम खुश आहे. त्यामुळे यावेळी nanded लोकसभा मतदारसंघात धक्कादायक चित्र लागणार असल्याचे चित्र सध्या दिसून येत आहे. nanded लोकसभेचा सातबारा कुणा एकाच्या नावे नसून मतदारच तो ठरवणार. यावेळी आमदार श्यामसुंदर शिंदे व प्रतापराव चिखलीकर यांच्यातील वादाचा फायदा थेट बंजारा ब्रिगेडचे तरुण तडफदार युवा नेतृत्व, त्याचप्रमाणे बंजारा ब्रिगेडचे तेलंगणा राज्य प्रभारी तसेच महाराष्ट्र राज्य प्रदेश संघटक आणि ते वरिष्ठ पत्रकार देखील आहेत. त्यामुळे त्यांना सामाजिक प्रश्नांची चांगल्या रीतीने जाण आहे आणि गेल्या वीस ते बावीस वर्षांपासून त्यांचे हे समाजकार्य अविरत चालू आहे. त्याचा थेट फायदा त्यांना या निवडणुकीत होणारच आहे, यात तिळमात्र शंका नाही. आणि त्यामुळे बंजारा समाजातील एक कणखर नेता उभा असल्यामुळे संपूर्ण बंजारा समाज त्यांच्या पाठीशी असणारच, यात तिळमात्र शंका नाही. आणि या त्यांच्या नेतृत्वाची दखल महाराष्ट्र विकास आघाडी या पक्षाने घेऊन त्यांना nanded लोकसभेची उमेदवारी जाहीर केली. आज suresh rathod हे त्यांच्या मूळ गावी मसलगा तांडा या ठिकाणी भेट देण्यासाठी गेले असताना तांड्यातील सर्वांनी त्यांचे जंगी असे स्वागत केले. राठोड यांना उमेदवारी जाहीर झाल्यामुळे मसलगा तांड्याचे नाव उंचावले असून या ठिकाणी त्यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला मसलगा तांड्याचे नायक, सरपंच, कारभारी, हसाबी, नसाबी, डायसाणे यांच्यासह संपूर्ण तांड्यातील तसेच गावातील सर्वांनी त्यांचे स्वागत केले आणि त्यांच्या विजयासाठी आशीर्वादही दिले. APN news साठी arjun pawar, मसलगा तांडा, nanded.
बापू सेवालाल महाराज, रामराव महाराज, प्रेमसिंग महाराज शेर आशीर्वाद पाठिंबा आणि आपण सुद्धा वन भरपूर वन मदत रिये, आशीर्वाद रिये आणि सुरेश हानूल आगे बढ़िये गोर पाठीशी आपण रिये आणि मुझे अतरा गोरमाटी समाज एक खट्टा जर बारे आणि धनगर समाज जर આપણે साथ दिए तो आज आज ही काही इलेक्शन जे છે.
nanded लोकसभेसाठी मी उमेदवारी जाहीर केलेली आहे महाराष्ट्र विकास आघाडीकडून आणि मी ही निवडणूक मोठ्या ताकदीने लढत आहे. माझ्या पाठीशी बंजारा समुदायासोबत मुस्लिम वर्ग आणि बौद्ध वर्ग माझ्यासोबत आहे, यामुळे मी ताकदीने लढत आहे. आजपर्यंत जे लढा मी दिलेला आहे, बंजारा क्रांती दल असो, बंजारा ब्रिगेड असो, संवर्धन हक्क आरक्षण हक्क संवर्धन समिती मार्फत असो किंवा न्याय व्यवस्थेत प्रत्येक न्याय मिळवण्यासाठी छोट्या छोट्या मित्रवर्गाकडून जे जे मी काम केलेलं आहे त्याचा आज फलित म्हणून महाराष्ट्र विकास आघाडीने मला तिकीट माझ्या हाती दिलेले आहे आणि नेतृत्व माझ्या हाती दिलेलं आहे. नांदेड शहराचा विकास, नांदेड जिल्ह्याचा विकास करण्यासाठी ही संधी मला दिलेली आहे. या संधीचं सोनं करण्यासाठी मी महाराष्ट्र विकास आघाडीकडून येणाऱ्या काळामध्ये वेगवेगळे उपक्रम राबवण्यासाठी केंद्र सरकारला एक वेगळी झलक बहुजन समाज वतीने मी देण्यासाठी आणि हा लढा ताकदीने उभा करण्यासाठी बंजारा ब्रिगेडचे रविकांत राठोड माझ्या पाठीशी आहेत. एवढेच नाही तर नांदेड जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष अतुलभाऊ राठोड, त्यासोबत अनेक माझे मित्रवर्ग जे की पदाधिकारी आहेत, जसे जीवंत राठोड, त्यानंतर वकीलभाऊ राठोड, त्यानंतर आपले नकुलभाऊ राठोड, या प्रत्येक तालुक्यातील माझे पदाधिकारी, नऊ तालुक्यातील पदाधिकाऱ्यांचे नावं जर मी घेतली तर ते नऊ तालुक्याचे पदाधिकारी आज जसे साहेबराव जाधव आहेत, त्यानंतर भोकरमध्ये, त्यानंतर आपल्या कंधारमधले आमचे जयपाल चव्हाण आहेत, मुखेडमध्ये बालाजी राठोड आहे, उमरीमध्ये कैलास आडे आहेत, किंवा आपण पाहतोय मुखेडमध्ये जयपाल चव्हाण आहेत. या सगळ्या प्रत्येक जागेवरून आम्हाला सहकार्य भेटतं. हे समाज समाज बंजारा समाजातून मला खूप मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळालेला आहे आणि त्या भूमीवर, त्या त्या धर्तीवर मी हा इलेक्शन ताकदीच्या जोरावर निवडून येण्याची खात्री देतो. जय महाराष्ट्र, जय सेवालाल, जय भीम.
A P N news, सत्य आणि सकारात्मक.